आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बारामती शहरात डंपर आणि दुचाकीच्या भीषण अपघातात परीक्षा देऊन घरी निघालेल्या दुचाकीस्वार विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातामुळे घटनेप्रकरणी ग्रामस्थ आणि नातेवाईक संतप्त झालेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जुनेद झारी असे अपघातात मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. जुनेद बारामतीमधील TC कॉलेजमध्ये इयत्ता 12वीच्या वर्गात शिकत होता. तांदूळवाडी बारामती मार्गावर रेल्वे गेट बोगद्या शेजारच्या वळणावर हा अपघात झाला. शुक्रवारी 24 तारखेला दुपारी बारामतीच्या तांदळवाडी भागातील रोडवर एका चारचाकी हायवा डंपरने या विद्यार्थ्याला चिरडलं. या अपघातात विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. तो बारामती तालुक्यातील तांदळवाडी गावचा असल्याची माहिती मिळते आहे. महाविद्यालयातून घरी परतत असताना ही घटना घडली. पोलिसांनी डंपर आणि डंपर चालकाला ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बारामती शहरातील महाविद्यालयातून पेपर संपल्यानंतर जुनेद झारी आपला मित्र तुषार सोबत एका दुचाकीवरून घरी निघाला होता. जुनेद स्वतः दुचाकी चालवत होता, तर मित्र तुषार पाठीमागे बसला होता. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.